मित्रांनो नमस्कार, Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातल्या अपडेट्स आपण या चॅनलला बघतो. काल मुलाखत यादी लागली आणि मुलाखत यादी जाहीर झाल्यानंतर अनेकांना त्या ठिकाणी म्हणजे असा विश्वास होता की मेरिट जे आहे ते मेरिट बऱ्याच त्या ठिकाणी खाली येईल आणि प्रत्येकाला अपेक्षा होती की त्यांच्यापर्यंत हे मेरिट येईल. म्हणजे जे उमेदवार 109, 10 OBC असणार 111, त्यांना असं वाटायचं की 111 म्हणजे त्यांना माध्यमिक असेल, 7 8 असेल, 9 ते 10 असेल, 11 12 असतील, यांच्या जागा येतील, मुलाखतीसाठी किमान 2-4 तरी संस्था येतील. परंतु आपण जर पाहिलं तर मेरिट हे आहे तिथेच आहे, मेरिट खाली आलेलं नाही. परंतु काही जर आपण जागा जर बघितल्या, काही ठिकाणी 86 मार्कावर सुद्धा ज्युनियरला आलेलं आहे. मी बघितलं की EWSमध्ये 86 मार्क असणारा उमेदवार, त्याला त्याचं इकॉनॉमिक्स आहे, त्याला 86 मार्कावरती ज्युनियर आलं आणि काहींना 111 मार्क असताना जनरल असेल, तो EWS असेल किंवा OBC असेल, त्याला मार्क असतानासुद्धा आलं नाही. म्हणजे असं बऱ्यापैकी ज्या विषयवाईज असेल किंवा त्या कॅटेगरीज वाईज असेल तर याप्रमाणे ते जागा आलेल्या आहेत. यामध्ये अनेकांच्या वेगवेगळ्या तक्रारी आहेत. म्हणजे प्रत्येकजण मला माझ्याकडे वेगवेगळ्या तक्रारी त्यांच्या त्या ठिकाणी प्राप्त झालेल्या आहेत की काही जागेवरती एखादा प्रवर्गाचा कोटा जास्त पाठवण्यात आला, काही ठिकाणी त्याचे काही जागा आहेत त्या जागानुसार तेवढाच 5 जागा आहेत तर 5च त्या कॅटेगरीचे पाठवण्यात आले. असं काहींनी मला थोडंसं व्हॉट्सअपवरती पाठवलेलं आहे. तर याचं एक अवलोकन आपण करतो आहे की नेमकं याच्यामध्ये काही चुका झालेल्या आहेत का किंवा काही तांत्रिक अडचणी, तांत्रिक गोष्टी उद्भवतात का, तर या सर्व गोष्टीवरती मी त्याचं अवलोकन करतो आहे. आणि यामध्ये जर काही गोष्टी तथ्य आढळल्या तर याबाबत आपण आयुक्त कार्यालयाशी संपर्क करून ह्या ज्या काही चुका असतील, झालेल्या चुका असतील, अशा काही निदर्शनास आलं तर आपण त्यांना ते त्या ठिकाणी दाखवूया. असं तुमच्याही काही निदर्शनास आलं असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये किंवा मला व्हॉट्सअपवरती सुद्धा पाठवू शकता, जेणेकरून आपण काही थोड्याफार चुका झाल्या असतील तर ते आपण आयुक्त कार्यालयाशी संपर्क साधून त्यांच्याकडनं यावरती क्लॅरिफिकेशन आपण त्यांच्याकडनं घेऊ शकतो.
यादीबाबत अनेक जण म्हणजे जागा 8256 556 जवळपास आहेत, त्यातल्या काही जागेवरती 100-200 जागेवरती बहुतेक त्या वादग्रस्त जागा होत्या, त्यामुळं त्या जागा भरण्यात येत नाही आहेत. तर त्या जागेवरती जे उमेदवारांच्या निवड झालेल्या आहेत त्यामध्ये अनेक उमेदवार असे आहेत की ते त्यांचं सिलेक्शन ऑलरेडी झालेलं आहे आणि त्या उमेदवारांनी पुन्हा एकदा चूक अशी केली आहे की प्रेफरन्स टाकत असताना तुम्हाला हवे तेवढे प्रेफरन्स, म्हणजे तुमच्या जिल्ह्यातले 2-3 प्रेफरन्स असतील, 3-4 प्रेफरन्स असतील, तेवढं टाकणं अपेक्षित असताना जेवढे प्रेफरन्स त्यांना आलेले आहेत तेवढे प्रेफरन्स ते टाकून मोकळे झालेत. आणि आता संस्था आल्यानंतर अनेकजण त्या संस्थेला जाण्यासाठी उत्सुक नाही आहेत. म्हणजे यामुळं एक गोष्ट लक्षात घ्या की ज्यावेळेस कन्वर्ट यादी लागली होती विदाऊट इंटरव्ह्यूची, त्यामध्ये सुद्धा अनेक जागा ह्या रिक्त राहिल्या होत्या. स्वामीसारख्या संस्थेमध्ये 127 जागा ह्या रिक्त होत्या. आणि आत्तासुद्धा म्हणजे मागच्या ज्या जागा आपण बघितल्या तर 1800पैकी 400-500 जागा ह्या तशाच राहिल्या. त्याचं कारण असं होतं की जे उमेदवार लागलेले होते त्या उमेदवाराने त्यांना जायचं नसतानासुद्धा स्वतःचं म्हणजे मोठेपण दाखवण्यासाठी की माझं सिलेक्शन वरती होऊनसुद्धा मी गेलो नाही, हे स्वतःचं श्रेष्ठत्व दाखवण्यासाठी ज्या चुका केल्या त्या चुका मुलाखत यादीमध्ये सुद्धा आपल्याला बघायला मिळत आहे. आणि ह्यामुळं ज्या उमेदवारांना खरंच संस्थेवरती जाऊन काम करायचं होतं किंवा जायचं होतं असे उमेदवारांना संस्था ह्या मर्यादित आलेल्या आहेत. कोणाला एक संस्था आली, कोणाला 2 आले, कोणाला मार्क असूनसुद्धा संस्था आल्या नाही. तेवढं फक्त प्राथमिकचं जे काही मेरिट आहे ते थोडंफार त्या ठिकाणी कमी झालेलं आहे. परंतु 6 ते 8 असेल, 11-12 असेल, 9-10 असेल, ते मेरिट आपल्याला कमी होताना त्या ठिकाणी दिसलं नाही आहे. ह्या ज्या काही त्रुट्या आहेत, मला वाटतं की आगामी काळामध्ये जे थर्ड टेट होईल त्यामध्ये ह्या त्रुट्या दुरुस्त करणं अत्यंत गरजेचं आहे. कारण भविष्यामध्ये जर अशा पद्धतीने संस्थेवर सुद्धा आता जवळपास 8000 जागा आहेत, मी 100% सांगतो की याच्यातल्या अनेक जागा ह्या रिक्त राहतील, खूप जागा रिक्त राहतील आणि यामध्ये त्या संस्था परत कोर्टामध्ये जाणं, परत आयुक्त कार्यालयात तक्रारी दाखल करणं की पवित्रमधून आम्हाला उमेदवार मिळत नाहीत, पवित्रचे उमेदवार हे त्या ठिकाणी रिझाईन देतात, परत दुसरीकडे जातात किंवा आत्तासुद्धा त्यांना हवा तसा उमेदवार मिळत नाही अशी तक्रारी त्यांच्या मागे होत्या. काही संस्थेने जागा रिक्त ठेवल्या होत्या. आत्ताही अनेक उमेदवार हे जॉईन झाल्यामुळं त्या ठिकाणी जॉईन होतील का नाही हे सांगता येणार नाही. काही उमेदवाराचं सिलेक्शन झाल्यानंतरसुद्धा ते त्या ठिकाणी जाणार नाहीत किंवा त्या ठिकाणी इंटरव्ह्यूला सुद्धा जाणार नाहीत. काही सिलेक्शन प्रोसेस पूर्ण करून ऑर्डर मिळाली तरी ते त्या ठिकाणी जॉईन होणार नाही असं त्या ठिकाणी घडू शकतं. कारण अनेकजण त्या ठिकाणी जॉब करतात, ऑलरेडी ते सेवेमध्ये आहेत आणि यामुळं काय झालं की ही जी काही त्रुटी आहे, हे जी काही प्रक्रिया आहे, ही आगामी काळामध्ये गंभीर समस्या त्या ठिकाणी निर्माण होऊ शकते. कारण संस्था अशा तक्रारी त्या ठिकाणी करू शकतात की आमच्याकडे पवित्र पोर्टलचे उमेदवार वेळ मिळत नाहीत, जागा ह्या रिक्त 2-2 3-3 वर्ष पुढचा फेज होईपर्यंत रिक्त राहतात. हे होऊ नये यासाठी याचा विचार माननीय आयुक्त कार्यालयाने त्या ठिकाणी करावा आणि एक निवड एक बिंदू म्हणजे एक जागा एक बिंदू याप्रमाणे जर पुढील भरती प्रक्रिया राबवली तर ज्या उमेदवारांना जिथं जायचं असेल अशा ठिकाणी ते उमेदवार प्राधान्यक्रम देतील, जेणेकरून त्यांची निवड म्हणजे फेअर निवड हे त्या ठिकाणी होणार नाही. आणि मागच्या सेकंड यादीमध्ये ज्यावेळेस इंटरव्ह्यूच्या म्हणजे इंटरव्ह्यू विदाऊट इंटरव्ह्यू या ठिकाणी आपल्याला ज्यावेळेस प्रेफरन्स द्यायचे होते त्यावेळेससुद्धा मला असं वाटतं की विना मुलाखतची यादी बाकी होती, त्यामुळं त्या उमेदवारांना काही उमेदवारांना असाही गैरसमज होता की विना मुलाखतला नाही लागलं तर मुलाखतला तरी लागेल, म्हणून त्यांनी ऑलरेडी पहिलेच प्रेफरन्स देऊन ठेवले. जर विना मुलाखतला निवड झाल्यानंतर पुन्हा जर प्रेफरन्स घेतले असते तर यामध्ये अनेक उमेदवारांनी पोर्टलच्या बाहेर म्हणजे ते आउट केलं असतं, ते इन झाले नसते किंवा ज्यांची निवड झालेली आहे सेकंड याला ते परत त्यांनी मुलाखतला दिले नसते, यामुळे हे मेरिट बऱ्यापैकी कमी आलं असतं. परंतु असं न करता त्या ठिकाणी परत जे जुने प्रेफरन्स दिले होते त्यावरच दोन्ही याद्या लावल्यामुळं मला असं वाटतं की थोडंसं मेरिट त्या ठिकाणी आपल्याला वाढलेलं दिसतंय. ह्या ज्या काही तांत्रिक अडचणी आहेत या अडचणीवरती कोणी काम करताना मला दिसत नाही आणि आगामी काळात 1 जुलैपासून मला पूर्ण 1-1.5 महिन्याची सुट्टी असल्याकारणाने मी ह्या ज्या काही तांत्रिक अडचणी आलेल्या आहेत किंवा ह्या ज्या काही चुकीच्या गोष्टी घडल्या याबाबतचा पाठपुरावा निश्चित माझ्याकडनं होईल. पुढील 1-1.25 महिना जे काही भरती प्रक्रिया थर्ड टेट असेल, त्यानंतर यामधल्या चुका झालेल्या असतील त्या शासन दरबारी पाठपुरावा करून यापुढे अशा चुका होऊ नयेत यासाठी माझ्याकडनं निश्चितपणे पाठपुरावा आणि मी माझ्याकडनं 100% प्रयत्न माझा असणार आहे. त्यामुळं ज्या ज्या उमेदवारांच्या तक्रारी आहेत त्या सर्व उमेदवाराला मी विनंती करतो की तुम्ही तुमच्या तक्रारी कमेंट बॉक्समध्ये टाका. तुमचं काही म्हणणं असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये टाका. आगामी अधिवेशनामध्ये हे सर्व मुद्दे संघटनेच्या माध्यमातून माझ्या माध्यमातून मांडले जातील एवढं या ठिकाणी निश्चितपणे सांगतो.
शिक्षण सेवकाच्या संदर्भामध्ये अनेक जण मुलं मेसेज करतायत, तर मी त्यांच्यासाठी सांगतो की उद्या आपण यावरती लाईव्ह घेणार आहोत आणि पुढच्या 1-1.5 महिन्यामध्ये मी पूर्णपणे थर्ड टेट असेल, आत्ताची भरतीमधल्या अडचणी असतील किंवा शिक्षण सेवक असेल, यावरती पूर्ण वेळ त्या ठिकाणी काम करणार आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.